महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन ठराव पास, तटकरेंची महत्त्वाची भूमिका. सुनेत्रा पवारांना कोणती मोठी जबाबदारी मिळाली? राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन ठराव पास झालेत. यासाठी सुनील तटकरेंची भूमिका महत्त्वाची ठरली. सुनेत्रा पवार राज्याच्या राजकारणात सक्रिय झाल्यात. सुनेत्रा पवार यांच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून दोन ठराव पास झालेत. सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक. अजितदादांच्या निधनानंतर सुनेत्रा पवार राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले आहेत. सुनेत्रा पवार आज शनिवारी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत. याआधी सुनेत्रा पवार यांची राष्ट्रवादीच्या विधिमंडळ पक्षनेता म्हणून निवड करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत सुनेत्रा पवार यांच्यासाठी दोन ठराव पास करण्यात आले. खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली. राष्ट्रवादी काँग्रेसची 31 जानेवारी रोजी 2 वाजता विधानभवनात विधिमंडळ पक्षनेता निवडीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांची खासदार प्रफुल्लभाई पटेल आणि खासदार सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीत एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. कोणते ठराव पास झाले? सुनेत्रा अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विधिमंडळ पक्षनेतापदी एकमताने निवड करण्यात आली. सुनेत्रा अजित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने विधानमंडळ पक्षनेता म्हणून व्हीप काढणे आणि विधिमंडळ कामकाज पार पाडण्यासाठी असलेले इतर सर्व संविधानिक अधिकार देण्यात येत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दोन ठराव घेण्यात आले. महाराष्ट्र विधिमंडळ पक्ष नेतेपदी सुनेत्रा पवार यांची एकमताने निवड करण्यात यावी आणि विधिमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबाबतचे सर्व निर्णय घेण्याचे अधिकार सुनेत्रा पवार यांना देण्याबाबतचे हे दोन ठराव छगन भुजबळ यांनी मांडले. या दोन्ही ठरावास हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, धनंजय मुंडे, नरहरी झिरवळ, संजय बनसोड यांनी अनुमोदन दिले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई, पुणे.